मित्रांनो, तर चला आज आपण महाकवी कालिदासांच्या साहित्य रचना पोलीस भरती व महाराष्ट्रातल्या सर्व भरतींमध्ये कशा प्रकारे त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. सर्वप्रथम महाकाव्यांचा आपण विचार करू. त्यांचे दोन महाकाव्य लक्षात ठेवायचे. एक रघुवंशम, रघु रघुराजावर आधारित, रामाचे वंशज त्याला आपण रघुवंश म्हणतो, रघुवंशावर आधारित महाकाव्य रघुवंशम, आणि दुसरं आहे कुमार संभवम. हे दोन महाकाव्य. तसेच गीतकाव्य लक्षात ठेवायचं. मेघदूत यावरती सर्व भरतींना नेहमी येणारा प्रश्न असतो. मेघदूत हे महाराष्ट्रात कोठे लिहिल्यावर कवी कालिदासांनी? तर लक्षात ठेवायचं रामटेक. रामटेकला मेघदूत हे महागीतकाव्य लिहिलेले, बरोबर. रामटेक कुठे आलं? नागपूर. आणि एक प्रश्न लक्षात ठेवा की रामटेकला महाराष्ट्राची कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ आहे. दुसरं ऋतुसंवार, जे आपले विविध ऋतू आहे यावरती ऋतुसंवार हे त्यांचं गीत काव्य. त्यानंतर त्यांची नाटके. नाटकामध्ये तीन नाटकं लक्षात ठेवायचे. अभिज्ञान शाकुंतलम, भारताला ज्या भारतवर्ष म्हटलं जातं त्या भरताच्या आई वडील जे शकुंतला आणि दुष्यंत राजा यावरती असणारं शाकुंतल हे नाटक. दुसरं विक्रम वर्षीय हे दुसरं नाटक आणि मालविकाग्निमित्रम हे तिसरं नाटक. धन्यवाद.